नमस्कार, संवाद वाहिनीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. जागतिक मानसिक आरोग्य दिवस हा दहा ऑक्टोबरला दरवर्षी साजरा केला जातो. मानसिक आरोग्य महासंघाने एकोणीसशे ब्याण्णव पासून याबद्दल जनजागृती निर्माण व्हावी या उद्दिष्टाने या दिवसाची स्थापना केली. या महासंघाच्या मते मानसिक आरोग्य हा सार्वत्रिक मानवी हक्क आहे आणि त्यामुळे त्याबद्दल जागृती होणे गरजेचे आहे. या वर्षीची या दिवसाची थीम आहे It is time to prioritise mental health at workplace, म्हणजेच कामाच्या ठिकाणी मानसिक आरोग्याला प्राधान्य देणे. अलीकडच्या काळामध्ये नैराश्य, भीती, अपयश यांनी खचून जाऊन मानसिक आजाराचे बळी वाढलेले आहेत. मानसिक आजार वाढत आहेत तेव्हा त्यांच्यावर योग्य वेळी उपचार घेणे गरजेचे आहे. आपल्याला जर समाज निरोगी हवा असेल तर प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य, मग ते शारीरिक असो की मानसिक, सुदृढ असायलाच हवं. नुकताच हाती आलेल्या एका सर्वेक्षणानुसार जगभरात अठ्ठावन्न टक्के लोक हे मानसिक आजारावर विचार करू लागले आहेत. जरी ही संख्या थोडी वाढलेली असली तरीसुद्धा ह्याच्यामध्ये अजून वाढ होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जनजागृती होणे आवश्यक आहे. अशी जनजागृती व्हावी यासाठीच हा ऑक्टोबर हा पूर्ण महिना जो आहे तो विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यासाठी वापरला जातो. आपणही आपल्या चॅनलच्या माध्यमातून याबद्दल जनजागृती व्हावी यासाठी एक सिरीज करणार आहोत. ही सिरीज जी आहे ती पूर्ण ऑक्टोबर महिनाभर असेल आणि दर मंगळवारी आणि गुरुवारी याचा एक भाग प्रसारित होईल. आजच्या आपल्या ह्या पहिल्या भागामध्ये आपण मानसिक आरोग्य म्हणजे काय याबद्दल जाणून घेऊया.
मानसिक आरोग्य म्हणजे काय हे आपण थोडंसं जाणून घेऊया. आपल्या मन जे आहे ते निरोगी राहण्यासाठी आपले विचार, आपल्या भावना आणि आपलं वर्तन यांच्यात समतोल किंवा सुसंगती असणं हे खूप गरजेचं असतं. आपले विचार आणि भावना यांचा जर ताळमेळ बसला नाही तर त्याचे पडसाद आपल्या वर्तनावर म्हणजे बिहेवियरवर पडलेले आपल्याला दिसून येतात. आता बघा, दिवसभर या तिन्ही गोष्टींचा, आपले विचार, भावना आणि वर्तन या गोष्टींचा समतोल ठेवण्याची आपली जी काही कसरत असते त्यात कधी कधी आपली दमछाक होते आणि मग त्यातून ताणतणाव निर्माण होऊ शकतात. एखादी गोष्ट विचारांना कधी कधी पटत नाही तर एक आपली भावना सांगत असते की असं नाही, असं केलं पाहिजे, आणि मग त्या दोघांमध्ये जर द्वंद्व निर्माण झाले तर त्यातून ताण निर्माण होऊ शकतो.
आता उदाहरण जर बघायचं झालं तर एका विद्यार्थ्याने ठरवलं की मी हा येता आठवडा दिवसभर अभ्यास करणार आणि परीक्षेची छान तयारी करणार. आता त्यांनी हे ठरवलं की मी हे असं असं करणार आहे, त्याप्रमाणे त्यांनी सुरुवात पण केली. पहिले तीन दिवस चांगले गेले, त्याच्या ठरल्याप्रमाणे वेळापत्रकाप्रमाणे अभ्यासही झाला. चौथ्या दिवशी मात्र एक क्रिकेटची मॅच असते, सर्वजण ती बघत असतात, त्यालाही क्रिकेटमध्ये खूप इंटरेस्ट असतो. त्याचं मन मग त्याला सांगतं की आपण थोडंसं बघूया का, क्रिकेटचं मध्ये काय झालं असेल, नक्की काय खेळात चाललं आहे हे जाणून घेण्याची त्याला उत्सुकता वाटते. आणि मग त्याच्या भावना त्याला सांगतात की आपण हे बघायला हवं, क्रिकेट माझ्या एवढं आवडीचं आहे तर मी मला हे बघायचं आहे. त्याचे विचार त्याला सांगत असतात, अरे तुझा संकल्प काय आहे, तुला अभ्यास करायचा आहे, तू आता ठरवलं आहेस की तू इतर काही करणार नाहीस, फक्त अभ्यास करणार आहेस. झालं ना या दोघांचा द्वंद्व सुरू. मग त्याचे जे पडसाद आहेत ते त्याच्या वर्तनावर होतात. काही वेळा असं होऊ शकतं की त्यांनी ठरवल्याप्रमाणे आपल्या अभ्यास चालू ठेवला आणि संकल्प सुरू ठेवला, पण तरीही तो थोड्या प्रमाणात ताण असतो की मी मला हवंय ते नाही करू शकत आहे. जर त्यांनी आपल्या भावनांचं ऐकलं आणि चला आपण बघूया मॅच थोडा वेळ असं ठरवलं तर त्याचे विचार त्याला सतत टोचत राहतील की अरे तुझा संकल्प काय झाला, तू ठरवलं तसं अभ्यास करायचा आणि तू तर आता मॅच बघत बसलाय. भावनेच्या जर तो आहारी गेला तर बघण्यात रमला तर कदाचित दिवसभर त्याचं क्रिकेट बघण्यातच वेळ गेला आणि मग मात्र संध्याकाळी ताण खूप निर्माण होणार की माझा संकल्प आज मोडला आणि मग हे ताण त्याच्या मनावर त्याच्यामुळे निर्माण होऊ शकतो. त्याप्रमाणे असं जे एक मन विचाराचं दुसरं मन भावनेचं एकमेकांमध्ये जे द्वंद्व निर्माण केल्यावर त्याचे परिणाम आपण त्याच्या वर्तणुकीवर आपल्याला लगेच दिसून येतो. आणि मग हे असं म्हणजे हे उदाहरण झालं, पण अशा सतत घटना घडत असतात. काही मोठ्या मोठ्या घटना पण होत असतात. काही वेळेला आपल्याला मोठे निर्णय घ्यायचे असतात ज्याच्यात विचार आणि आपलं भावना याच्यात जर सुसंगती नसेल तर त्यातला समतोल साधताना आपली तारेवरची कसरत होते आणि मग ते सिच्युएशन आपण कसं हँडल करतो त्याप्रमाणे आपलं वर्तनही घडतं. आणि त्यावेळेला आपलं मन निरोगी असेल तर आपण हा समतोल नक्कीच साधू शकतो. तर हे अशी सिच्युएशन्स आपल्या आयुष्यात बऱ्याचदा येत असतात. आपले रोजचे जे जीवन आहे त्या जगण्याची जी लय आहे ती मात्र आपल्याला खरंच जपावी लागते आणि ही लय आपण आपल्या जीवन मूल्यांच्या आधारे साधू शकतो असं मला वाटतं. आपण अलीकडे जी पालकत्वाची सिरीजमध्ये आपण ऐकलं होतं की विवेकी पालकत्व म्हणजे काय आणि विवेकी विचार म्हणजे काय, तर त्याप्रमाणे फक्त पालकांनाच नाही तर आपण सर्वांनाच खरं विवेकी विचारांनी हे हा समतोल साधणं शक्य होऊ शकतं आणि ज्याचा परिणाम आपलं मानसिक आरोग्य हे चांगलं राहू शकतं. तर मानसिक आरोग्य म्हणजे काय आपण परत एकदा जर बघितलं तर आपला आचार, आपला विचार आणि आपलं वर्तन यामधील संतुलन, म्हणजे आपलं शरीर, आपले विचार, आपला आचार आणि आपलं वर्तन यातलं जे संतुलन असणं म्हणजेच आपण मानसिकदृष्ट्या आपलं निरोगी असणं असं म्हणता येईल. आणि हे साधण्यासाठी मला असं वाटतं की संयम, निग्रह आणि अभ्यास याचा आपल्याला नक्कीच मदत होऊ शकते आणि ह्यातून आपलं मानसिक आरोग्य आपण निरोगी ठेवू शकतो.
मंडळी, आपले मानसिक आरोग्य सुदृढ राहावे यासाठी सर्वांनी स्वतः प्रयत्न करायला हवे. त्याचप्रमाणे काही त्रास होत असेल तर लगेच उपचार घेणे गरजेचे आहे. वेळेत उपचार घेतले तर स्वतः आपणही आणि आपले कुटुंबीयही सुखी आणि आनंदी राहू शकतील. शारीरिक आजाराप्रमाणेच मानसिक आजारावरही वेळेत उपचार होणे तेवढेच गरजेचे आहे. मानसिक आरोग्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या. आजचा आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा आपण भेटणार आहोत गुरुवारी आपल्या पुढच्या भागामध्ये, या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.